तर हे बघा, ही आहे आमची कंदलगावची ग्रामपंचायत. हे बघा, ते दिसते ना? हां. तर मी आलेले आहे बघा घरफाळा पाणीपट्टी भरायला. जरा उशीरच झाला, मी लवकरच भरते घर पाणी आणि घरफाळा आणि पाणीपट्टी, पण जरा उशीर झालेला आहे. हे आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत बघा इथं, तर आलेले आहे भरायला. कारण का कसं आहे माहिती आहे का, आपण एक सुजाण नागरिक आणि आपल्याला पाणी लागतं, आपण घरात राहतो तर आपला फाळा घरपट्टी ही भरलीच पाहिजे. कारण त्याच्यावर तर गावाचं विकास अवलंबून असतो, होय ना रे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, तर बघा, सगळ्यांनी घरफाळा भरा, पाणीपट्टी भरा आणि ग्रामपंचायतीला मदत करा. अजून काय विशाल, बोल की.
हां, बरोबर आहे की घरफाळा भरून सहकार्य केलं तर आभार आहे आपण.
तर आले आले हे काय 2000 रुपये घरफाळा आणि पाणीपट्टी आलेली आहे.
1100 रुपये पाणीपट्टी आहे.
11.
वार्षिक 1100 रुपये आहे. आणि घरफाळा काय त्यांच्या ह्याच्यावर असते, व्हॅल्युएशनवर असते.
वर्षातनं एकदाच ग्रामपंचायतीमध्ये पाणीपट्टी भरायची आणि फाळा घरफाळा पण वर्षातनं एकदाच भरायचा. तर ते सुद्धा लोकांना होत नाही. हां, ते सुद्धा किती किती दिवसात थकलेले आहे बाकी. आता ती ही ग्रामपंचायतीतली ही सदस्य मंडळी आहेत ना, ती तेवढ्यासाठीच चालली होती. तर मी फोन करून
हा क्लार्क आहे.
हा क्लार्क आहे सचिन यादव आणि विशाल हा तो शिपाई आहे.
शिपाई.
तर निघालीच होती ती फाळा जमा करायला, तोपर्यंत मी आले. मग म्हणलं थांबा जरा. मग मला काय म्हणले ते, तुम्ही व्हिडिओ बनवा आणि टाका म्हणले चॅनलवरती, म्हणून मी व्हिडिओ बनवला. नाही मी बनवणार नव्हते, कारण कसं आहे माहिती आहे का, कुणाला आवडतं कुणाला आवडत नाही. पण प्रत्येकाने घरफाळा भरा, पाणीपट्टी भरा आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करा. हे बघा आलं बघा माझं पावती आले. तर चला, बाय बाय.
गाडी नाही, 5 नंबरचं बुक आहे बघ त्यात.
5 नंबर बुक.
हां, 5 नंबरचं आहे.
हे बघा, हे पण आलेले आहेत बघा फाळा भरायला. आता एक आपलं सुजाण नागरिक म्हणून कर्तव्य आहे, ते पण आले बघा फाळा भरायला.
ते बंद, ते म्हणले आत्ता आज नसते, दुपारी या.
ते बघा.
म्हणलं आज ट्राय करते, चला.
ते बघा, काढले बघा पैसे.
पैसे असून ते हे होते हो, ते उघड पाहिजे.
तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव विजय विष्णू शिंदे.
हां, ते बघा विजय विष्णू शिंदे, ते पण आले फाळा भरायला. तर माझं झालं, तर पैसे देतो.
2021.
2000
21.
पाणी पण
नाही, ह्यांचं पावती.
1400.
1500. पाणी किती?